मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपेक्षिती पाने तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र श्री प्रकाश सुशीला आनंदराव आबिचकर मी प्रकाश सुशिलादेवी आनंदराव आंबेडकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससत्व बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तवेच्या लोकां लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी।, मी प्रकाश सुशिलादेवी आनंदराव आंबेडकर ईश्वरसाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारांत आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र माननीय राज्यपाल महोदय राज्यमंत्री पदाची तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी माननीय पदनिर्देशक राज्यमंत्री उपस्थित आहेत त्यांना आपणासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी पहिला नाव आहे श्रीमती माधुरी मीरा सतीश मिसाळ मी माधुरी मीरा सतीश मिसाळ ईश्वरसाक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन मी महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निःपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस्म बाळगता न्याय्य वागणूक देईल मी माधुरी मीरा सतीश मिसाळ ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारात्र आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते हेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही श्री आशिष उमादेवी नंदकिशोर जायस्वाल